हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europe. आणि या वर्षीचा क्रिसमस आम्ही खूप मिस करत होतो, पण हे सगळे आल्यामुळं आम्ही एकदम हॅपी झालेलो आहोत, कारण की दोन तीन वर्ष आता तिकडची सवय होती आणि क्रिसमसचा लॉंग विकेंड आहे. तर सो छोटी बहीण आलेली आहे.
आणि आम्ही आता चाललो आहोत पार्टीला.
Bye. Where is party?
बाहेर करूयात का पार्टी? Christmas party.
तर चला, Christmas party आपल्या देवाच्या दारी.
चल चल.
लॉंग विकेंड आणि छान असं सरप्राईज. वाव, पहिल्यांदा भेटतंय ना आल्यावर.
मी पण पहिल्यांदाच भेटतीये.
अगो बाई, घ्या गळा भेट चांगली नाही का? चला आता चला. लॉंग विकेंड, इयर एंड आणि त्यामध्ये सरप्राईज म्हणून आलेली आहे दिशा. तर आत्ताचा आठवडा खूप छान जाणार आहे मजेत, कारण की राघव, स्वरा, अंकिता आणि खूप सारी मस्ती. तर सुट्ट्या आहेत आणि छान असं सरप्राईज दिशाने दिल्यामुळे आत्ताचा आठवडा आमचा छान मजेत जाईल. नॉर्वेमध्ये असताना असं व्हायचं की खूप साऱ्या सुट्ट्या असायच्या, पण जाणार कुठे? तर आम्ही दर तीन महिन्यानंतर छान अशी एक इंटरनॅशनल ट्रिप अरेंज करायचं आणि पूर्ण युरोप फिरून घ्यायचं. तर इथे आल्यानंतर आमचा एकच प्रश्न होता, आता काय करायचं सुट्टीमध्ये, एवढा लॉंग विकेंड आलेला आहे आणि गावी तर आम्ही कंटिन्यू जातच आहोत, म्हणजे जाणं येणं सुरूच आहे. तर सरप्राईज म्हणून दिशा आलेली आहे. तर चला दोन तीन दिवस इथल्या इथेच का होईना, पण कुठेतरी फिरणं नक्कीच होईल. ते इथं आल्या आल्याच घेतलेले आहेत या घरात राहायला आल्या आल्या. कुणी बनवली मॅगी? स्वराने.
अगं बोल.
हिने मला बुंदी बनवूनच दिली.
आणि पूर्ण नाही म्हणून दिलं म्हणजे काय असतं?
ही भांडी घासणार आहे आणि ही स्वयंपाकाला आहे. आम्हाला दोन बायका मिळाले, एक स्वयंपाकाला एक भांड्याला. हा बसणार.
तुम्ही काय करणार आहे?
आणि
किती झालाय तू?
झालं पण.
मला असं करायला लागतंय भेटायला.
वर्ष नाही, तुला आपण भेटलो होतो ना तेव्हा लय लहान होता,
लयच उंच झाला मस्त.
हा.
खूपच लहान होता तेव्हा. बाकी
राज आमचा फेमस. दादा भेट ना.
हे तुझ्याकडे अंजीर बर्फी संपवली का?
तुला तुला मी चॉकलेट आणलेलं, पण तू आता मॅगी खातोयस.
नाही नाही, ठेवली जरा. तुला हे बघ रे, काकांची चॉईस.
तुला चॉकलेट नाही भेटणार आता. हा, नाही नाही पाहिजे तुला.
काय ते हे बघ धर रे, तुला काकांच्या चॉईसनी ना अंजीर बर्फी आणलेली, आवडेल तुला.
राजहंसीचे फेमस घे सगळे.
हात त्यांनी हात नाही धुतले अजून.
हा, आतमध्ये करणार आहे म्हणून तर म्हटलं मी आतमध्ये करते, तू टेन्शन नको घेऊ.
खाऊ दे खाऊ दे खाऊ दे, काय झाले आता?
मासवडी केली होती ऑफर त्यांना खायची का चहासोबत थोडी वडी.
तर स्वरा हंड्रेड डेज पुण्यामध्ये राहायचं का तुला?
अंकू दिसतच नाही अंकू.
का नको?
आय स्कूल.
स्कूलचं काय करते, सावली तर आहे सावली.
जरे बस तू पण त्यांच्या बरोबर.
शंभू, चल बेटा, फ्रेश हो आणि ये लगेच, परत थंड होऊन जाईल.
हा.
बस का रे.
हा हा आहे गावचा रानमेवा, बोर आहेत बोर ताईच्या शेतामध्ये, तर ती बोर आहेत.
हे घे, हे घे, खायला यूज करत.
आणि शंभूची आवडती वांगी मस्त. असं बरं असतं ना भारतात आल्यानंतर असा मस्त गावचा रानमेवा येतो खायला.
हा, बरं का, फक्त धुवून घ्या थोडी.
हा, कोणीच नाही सांगितलं.
हम्म
ते बाजीराव ते तर तशीच खात होतो आम्ही, पण ते धुवून घेतलेली योग्य.
हा शेतामधली नाही का. आणि या वर्षीचा क्रिसमस आम्ही खूप मिस करत होतो, पण हे सगळे आल्यामुळं आम्ही एकदम हॅपी झालेलो आहोत, कारण की दोन तीन वर्ष आता तिकडची सवय होती आणि क्रिसमसचा लॉंग वीकेंड आहे, तर सो छोटी बहीण आलेली आहे.
आणि आम्ही आता चाललो आहोत पार्टीला. Bye.
Where is party?
बाहेर करूयात का पार्टी? Christmas party.
तर चला Christmas party आपल्या देवाच्या दारी.
चल चल.
संध्याकाळ झालेली आहे आणि एवढा वेळ घरात बसून करणार काय, तर मला काही सामान घेण्यासाठी आळंदीला जायचंच होतं. तर दिशाला म्हटलं चला आपण ना तुम्हाला आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये सोडवतो, मग तुम्ही तिथे दर्शन घ्या, तोपर्यंत आम्ही थोडंसं आमचं काम आवरून येतो. तर चला आम्ही निघालेलो आहोत आळंदीला.
Woke up late, missed the morning glaze, but the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets, no plan, chasing vibes like seashells in the sand.
त्या मंडळींना पाठवलेलं आहे मंदिरामध्ये आणि आपण चाललेलो आहोत आता बाजार घेण्यासाठी. तर चलो आमच्यासोबत. मस्त आहे ना मंदिर, एकदम छान आहे. उशीर झाला आहे आणि आम्हाला आता वेळ नाहीये, तर नेक्स्ट टाइम मी तुम्हाला मंदिर नक्की दाखवेल आणि दिवसा दिवसा येऊयात आपण, है ना.
No time to laugh.
ही शाळेतली असतात कीर्तन सेवेत असणारी मुलं.
Let the breeze tell us where Go.
हम्म.
बस.
हम्म.
तू आता हा जोकर टाक.
तर नाही
आठचा असेल तर मग आठचा
या स्वयंपाक करायला.
या स्वयंपाक करायला, या जेवायला.
करा तुम्ही, करा तुम्ही, जेवायला या.
मासवडी आमच्याकडे.
आज दिशाच्या हातचे काय आहे? काय बनवते?
दिशाच्या काय दिशाच्या हातचं काय?
मी सध्या फक्त चपाती करते, भाजीचा कॉन्ट्रॅक्ट तिच्याकडे.
चपात्या बरं.
जोकर टाक.
दोघं आणि पोरं इकडे खेळतात आहे आणि आम्ही इकडे गप्पा मारतोय.
तुला नक्की जोकर टाकायचा? तुला नक्की जोकर टाकायचा आहे? तुला नक्की जोकर टाकायचा आहे?
आणि राघव बनवतोय आपला मस्त पैकी.
तिचा हात झाला तो. तू जोकर असाच वाया घालवला आणि तिचे दोन जे उरलेले ते तू घेतलेस.
हा जो बल आहे, चार्जिंगचा बल आहे का?
तर मग पुढच्या वेळेस
राघव किती पटापट करतोय बघ ना तो.
वेगवेगळं ठेव.
खट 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 खट.
पॉईंट्स मोठा कर बघ तू.
तुझ्या तुझ्या नियमाने होते बेटा. हम्म सावकाश हो गया.
जेवणामध्ये आज बनवलेली आहे पाटवडी आणि रस्सा. मासवडी म्हणाल तर ती मंचरच्या ताईने बनवली होती आणि ही लोकं तिथे थांबलीच नाहीत जेवायला, त्यामुळे पार्सल पाठवलेलं आहे मासवडीचं. पण आता सर्वांना पुरणार नाही तर आम्ही पुन्हा बनवलेली आहे पाटवडीची भाजी.
काय खातीस
बस आता आणखी तू पण चल.
रघु? काय खातोस?
तर चला, सगळं काम आवरलेलं आहे. वन्स अगेन मेरी क्रिसमस, है ना? All party say merry Christmas.
Good Christmas.
चला, आमचा सांतामध्ये बसलेला आहे. Santa say merry Christmas.
Merry Christmas.
Neel Norwegian मध्ये म्हण.
God Yule.
हा,
आम्हाला पण येतं, मग काय म्हणायचं?
गो युल.
गुयुल म्हणून गुयुल,
रिहर्सल करायला
हो ना, आता डायरेक्ट नको.
दोन शब्द आहेत.
पण ते पण त्याचं उगीच मिनिंग चेंज होईल, त्यापेक्षा नको.
जी यू आणि जी यू एल असे.
गो युल.
गु युएल.
युल हा
जी यू एल.
हा का?
नाही, मी बोलले हो ना, मी करेक्ट बोलले ना? हा, गु गुएल
काय काय स्पेलिंग आहे?
गो युल.
गुयुल.
हा, गो Yule.
गुयुल. चला,
जाऊ दे, आपलं मेरी क्रिसमसच छान आहे ना.
हा, आणि नाताळच्या हार्दिक शुभेच्छा, है ना?
Jingle bell, jingle bell, jingle all the way.
Jingle all the Now I need to sleep and wake.
तर
Merry Christmas, merry Christmas.
Gift काय दिलंय दिशा? लपवली का नाही गिफ्ट?
अय्या, असं काही नसतं आमच्याकडे गिफ्ट.
गिफ्ट वगैरे द्यायची प्रथा.
आम्ही फक्त खाऊ आणतो, गिफ्ट नाही आणत आहे ना रे.
बरोबर.
गिफ्ट लपवायला पाहिजे होती नाही का?
हम्म. हा, हे गिफ्ट आलं ना सांताकडं, सांताकडून नाही ना?
दादाच आहे हा, दादाच आहे.
हा दादाच आहे का?
एक गिफ्ट आलं,
आहे ना दुसरं इकडे.
सध्या सध्या तेच बरे नाही का, ब्रेन पॉवर.
दोन आले. चला, आजचा छान दिवस आम्ही इथे संपवतो आणि पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, merry Christmas once again.
Bye bye.